नमस्कार मंडळीनो, हे बघा ही दोन सुना आहेत, दोन सुना दोघी दोघीच्या कामाला त्यांच्या त्यांच्या लागलेल्या आहेत. मी माझ्या माझे मी डाळ भरडायलेली आहे. माझा ज्युनियर सांगा इथं खेळायलेला आहे. बघा तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये कळवा. मी डाळ भरडायलेली आहे. एक सून पोतवा वाहिली, एक सून जम्पर कात राहिली, एक नात झोपली तिथं. बघा तिथं किती काम करायली या दोन्ही तिन्ही.
नातीचं लय महत्वाचं.
लय नातीचं काम महत्वाचं आहे बाय माझ्या
रेश्मा, अय रेश्मा,
रेशमा बाईचं माझ्या.
काय व्हायलंय म्हणावं?
बाळा
हो,
बाळावर माझ्या गाणं म्हणून.
काय व्हायलंय?
गोळ्या चारतात आणि मग गोळ्या खाल्ल्या की झोप लागते, मग मी काय करू?
हो हो हो,
काय करू? आम्हाला कशा लागत नाही तुला?
काय माहिती आहे माय तुला कशा गोळ्या लागत आता.
चला उठा, तुम्हाला ब्लाऊज शिकवते मी.
नमस्कार मित्रांनो, कधी कोणाच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. बाहेरचे लोक फक्त सांगणारे असते, तर त्यांच्याकडं नजर अंदाज करून आपल्या आपल्या घरामध्ये एकदम छान राहा, मिळून मिसळून राहा. आमचंच बघा आम्ही कसं राहतो, इतरांच्या गोष्टीकडे कधी लक्ष देत नाहीत. आणि आईसारखी सासू जर असली तर खरंच कोणत्याच गोष्टीची कमी राहत नाही. फक्त इतरांच्या गोष्टीकडे लक्ष न देता घरामध्ये फक्त आपल्या आपल्या मनाचं करायचं, मस्त राहायचं. आणि कुणी सगळे कसे असतात माहिती आहे का, असं घर तोडायलाच बसलेले असते. तर फक्त त्यांच्या गोष्टीकडे नजर अंदाज करून एकदम फ्री राहा, कारण जीवन एकदाच आहे, बार बार नाही.
अगं कोण तुम्हाला सांगा येत आहे ग? तुम्ही तुमच्या घरामध्ये मनानं चांगलं राहिल्यावर लोकांची काय गरज आहे?
आई लय असते तर लय असते, तुम्हाला माहित नाही, लय असते तर.
नसतंय असं काही. आता मागे पोरग भिलं ग काय की बोलले की.
का हो?
अगं मी एकाएकी बोलले नाही ह्याला.
कानापाशी बोलला की
त्याच्या कानापाशी कसं बोलावं तुम्ही?
माय माय माझं वासरू उडालो का ग टणकून?
कानापाशी जमत नाही.
नको नको.
अहो आई, सांगा यायला कोण नसतंय, पण लय पिना खावणार हे असते.
हा
तर तुम्हाला काय माहिती आहे?
हा हा.
हे बघ आम्ही आम्हाला हे अगं धर माय पाजाला, अग धर धर लेकरू बिलच बघ माझ्या ह्याला.
माहिती आहे का?
नाही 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 बाबू.
कानापाशीच त्याला लय तकलीफ होती.
हा त्याच्या कानापाशी बोलले बाय मी ते हे झालं उडालच काय की बघ या काय की आवाज बी माय दलिंदर लयच आहे माय मोठा.
बाय बाय, कोणी गो कोणी. हा
<laughs> आता काय करता त्या आवाजाला?
पोरग उडालं टणकून त्यानं रड रडायचं की रडच घातलं की माय काय तर असं आधीच तर त्या डोसानं जार झालंय लेकरू.
म्हणूनच म्हणलं
म्हण त्याच्यासाठी मग एक चांगली ओवी.
आ
म्हणा बरं त्याच्यावर एक उद्या गाणं
असं बरोबर मस्त भांडी
आव
म्हणा. ओवी ओवी म्हणा, ओवी.
अगं काय मला येईना काय बाईन तुम्हाला
लयच घाई म्हणावं.
लयच घाई असते या.
मला आज चार ब्लाऊज शिवायचे इळात. हा, आता किती वाजले तर?
शिवा शिवा आवला पटपट झाले पाहिजे. हा हा
दोन वाजलेत. उद्या आमुष आहे, उद्या काय बसणीवर बसणं होत नाही.
होत नाही त्याच्यामुळे आज सगळे क्लिअर कट झाले पाहिजे बघ.
हा, परवा दिवशी तर पुरीला ब्लाऊज पाहिजेत.
हा त्याला त्यांचं भाषण हाया लेकरं पुन्हा बसतेला अजून अपदत.
नाही नाही, करते मी, बरोबर करते.
म्हणा आता घ्या एक ज्युनियर संघावर ओवी. जरा ऐकू द्या, लय दिवस झाले आता. जात बी नाही.
एवढा नंतर करू माझ्या घरात असाव, जुने रगताना माझा अगदाने मुठीन नासाव. एवढा नंतर करू खेळायला गेल लांब, अर्जुन रगताना माझा त्याला घारीन दिल जांब. एवढा नंत्याले करचा अन हाई भूतचा मेवा, अर्जुन ग संगा माझा अन कडा उचलून घेवा. एवढे मोठे मोठे डोळे अन हातान ग केल्यावनी, नवसाच बाळ माझ अन सदा श्रुमालेल्यावनी. एवढे मोठे मोठे डोळे अन भवया ग रुंद रुंद, जुने रे ग ताना माझा केस वारुनी लेवा गंध. एवढे मोठे मोठे डोळे अन हायत आबाळाचे ढग, जुने रे ग राघू माझा दिष्ट होईल खाली बघ. जीव लाग जड भारी अनाया बायान भरला वाडा, आया बायान भरला वाडा, हरण आलिया वाट सोडा. एवढ्या चारी ग महिना हरण आली व वाट सोडा. जीव लाग जड भारी अन दुखत ग नाही काही, दुखत ग नाही काही, अ बोलणीचा सीन लई.
झालं का तेवढंच?
किती म्हणा बरं बाद झाले तुझ्या.
आता पूजी एक म्हणते.
बाय. <laughs> मला तर लयच येतंय. <laughs> येतच नाही तर.
म्हणा आईसारखा आवाज काढून म्हणे.
<laughs> जानवन येतंय. दिलबर दिलबर. <laughs> जानू कधी म्हणते या तसले गाणे येतात बघा आम्हाला.
आणखी दिवाळीची चुळी अन माझी वलानी वाकली, भारत ग लक्ष्मण अवघैन भावलाच धाकली.
बघा आईनं भावावर घेतली. आई दाखले आहे.
आणखी दिवाळीची चोळी संक्रांतीची मन कुंद. अग माये माझे तू हारणी भेटीला ग धाड गोविंद.
आई रडायल्या, बस करा. आईला त्यांच्या भावाचं ध्यान आलं, भारत मामाचं. आई बा गप बसा, रडू नका, शांत बसा.
बसा की आई शांत हो.
काय बी म्हणायला लावून व्हायला त्यांना रडविलं का नाही आईला? बसा आई, शांत बसा, शांत बसा.
आई बसाव शांत आई.
बरं का पाहता तुला त्याच्यामुळे लेकराच्या वेळी म्हणून म्हणलं तर
त्यांना भावाचं ध्यान आलं की तुम्ही म्हणायला लावलं तुम्ही
नको ग माय म्हणून
केला का नाही सगळा इस्कुटा चांगला.
तुम्ही केला.
काय बी म्हणायला होतं उगाच उगाच. एक म्हणली होती तर अजून म्हण.
भावाची आठवण काढून लागली रडायला. भावाला येते का आठवण?
नाही उपरती बाबा.
नाही येऊ परती. कधी फोन लावायचा कळत आहे का बहिणीला मग?
लावतेत की
लावतेत की.
कधी
कधी लावते ते तुमच्याकडे लावतेत, माझ्याकडे लावतेत, तुम्हीच लावताव का?
आम्ही लावतो फोन, आमचा फोनच उचलीत नाही.
म्हणूनच म्हणलं करतेत की.
माया बहिणीच्या मायाला लाज नसती र, किती बी केलं तरी.
बस की खाली तू का तशी उभारली शहर समोर उभारली.
<laughs> काय मारल्या म्हणे आई मला आता भावावरची ओवी शिकवितात, म्हणजे बीबी आई म्हणजे रडत जाईल ओवी म्हणता म्हणता.
आता तुमच्या दोघीचं बघून मी
<laughs> मग मस्त मेळ जमतोय आमचा. आता मला
मग त्याच्या मम्मीला म्हणायला लाव की एखादं.
तिला येते की ऋतुजा येते ना का तुला ओवी?
भावावरची नाही नाही असे गाणे येतात फक्त चालले जाते.
हा हा ऋतुजाला तर येते.
तर अशा प्रकारे आई ववी ववी काय ग ववी म्हणताना म्हणता म्हणताना माई माईची आणि भावाची आठवण काढून रडलेली आहे. तिच्यासाठी चांगली सुंदर अशी ओवी म्हणल्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा का.
आईला
काकू म्हण बाई एखादं गाणं आपल्या लहानासारखं डोळा फडफड करतोय.
हा.
म्हण.
तर माय
<coughs> आई हो का, रेशमाला दवाखान्यातून कधी आणलंय आता दहा पंधरा दिवस झाले दवाखान्यातून येऊन. हो का, औषध पिना झाल्यात. हो का, इतकी बाटली आहे अजून.
कपिल नाहीत का?
किती खोटं बोलता तुम्ही.
हा
खोटं काय आता, खरं ते खरं. पंधरा दिवसात औषधाची बाटली संपत होत
अगे उलट्या बंद व्हायचं आहे की गिळतीचं अन्न पाणी चावीत नाहीच माय.
अगं काकू खाल्लंय का औषध?
नाही व खाल्ला आई.
आता खाल्ल्यावर कशी म्हणेल ती नाही खाल्लं म्हणून?
नाही खाल्लं.
अगं पेलंय ते औषध, आता पिऊन ठेवलंय तिथं.
आणि त्यांना समोर गोळ्या खा म्हणतं खात नाही तर लपू लपू गोळ्या खातात काय मग फेकून देतात का खातात तर <laughs>
देत असेल फेकून. लय डेंजर आहे ता, लय डेंजर आहे ता म्हणती, मी बी ऐकत आहे ना.
अगं काकू मी गोळ्या खाल्ल्या ना औषध बी पेलंय, त्या गोळ्या संपल्या, मी पाकिट फेकून दिलेत.
तुझी माय मरूच ग.
अगं माझी माय मरच.
नाही तशी बी तुम्हाला मायबापाची किंमत नाही, तुम्हाला मायबापाची बी गरज नाही. मेले तर मेले, तिकडच गेले.
आता मी खरं बोलते, खरं बोललं तर शपथ घेते ना, नाही बोललं तर मी खोटं बोललं तर कशाला घेईल शपथ?
बर.
तेवढं औषध पिलंय दिसतंय बघ, केवढी बाटली संपली बघ की तूच.
अगं ती बाटली किती महागाची आहे किती नाही ह्याचा विचार करता का पैसे गेलेल्याचा तरी?
अगं पैसे गेले का, मी गोळ्या संपल्या तेवढंच औषध राहिलंय.
काय उतून मातून गेला म्हणून घालविले का काय?
का ग
चारशे रुपयाच्या गोळ्या औषध होत्या नुसत्या.
अगं का गो गोळ्या संपल्या ग, पाकिट फेकले तर ते औषध तेवढं राहिलंय, ते औषध संप नाही.
का ग नगच म्हणती.
करा कसं करायचं ते आता. इथून उलटालेली जर मला ऐकण्यात यावी बाबा, मग तू हायच आणि मी हाय आता.
बाई अगं हे बघ, थांब तुला दाखवते बघ, सबूत बघ. हे बघ ढक ढकन वल्ल आहे का नाही बघ.
हा काय त्याला काय रात्रचं बी धुतलं तरी ती राहते बोलत.
नसतंय ना आता बोललं मी, आता पाणी टाकलंय औषध पिलंय
बरं ठेवू माय, राहू दे जाऊ दे, काय असेल ते असेल.
पिलंय म्हणलं तर
तुझ्या मायबापाची इमानदारी तुझ्या संग.
इमानदारीने मी पिलंय औषध. त्या माझ्या माम्या कशा लावला द्यायला लागल्यात.
नाही ना, मला घरीच्या भरणीत औषधाची बाटली गवसली आणि गोळ्या.
आता काय
मग तुम्हीच ठेवलं होतं मग.
मला काय माहिती, मी ठेवलं असतं तर तुम्हाला सांगितलं असतं की तुम्ही आणत होता माझ्या गोळ्या औषधं कुठे गेल्या. पुन्हा काय म्हणला बरं झालं काय माय कुठं हरपल्या ती, माझ्या गिळ्याचा डोक्याचा ताण तरी कमी झाला.
ताण तरी मिटला. मी बी ऐकलंय ना.
माझं काय म्हणतात ते जाऊ जा, पण माझी पॅन्ट जायला नाही पाहिजे मला, स्लॅक्स होती पांढऱ्या
हा
हा
कलरची, ती जायला नाही पाहिजे मला, औषध गेले ते गेले असं म्हणत होते.
किती लाव लाव देतात गे बाई.
<laughs> खरं म्हणलाव का नाही इमानदारीनं सांगायचं.
काय त्याला लावून द्यायची महागून कवा लावून दिलं नाही ना, आता देणार आहेत का त्या लावून?
तोंडावर सांगायला लावून.
बाई काकू ते औषध संपले, तेवढे औषध त्या गोळ्या संपल्या, मी त्या गोळ्या पूर्ण खाऊन टाकल्या.
बघा ते. हं.
आता ती बाटली कशी संपन लगेच.